नमस्कार मित्रांनो, आत्ताच भाळवणी मैदानातून आम्ही घरी निघालो आहे आणि सगळ्यांचं कॉल येतात की लाईव्ह का बंद आहे, लाईव्ह का बंद आहे. तर मैदानात पोलीस डिपार्टमेंट आलेले आहे. मैदानाला परमिशन नव्हतं, त्याच्यामुळं मैदान बंद करण्यात आलेलं आहे आणि तिथं बैल मालकांचा गोंधळ चालू आहे. ज्यांनी प्रवेश फी भरले त्यांचे मग रिटर्न देतात चाललेत, आयोजकांच्या कॉन्टॅक्ट करतात. आयोजक जरा असं बाहेर परमिशनसाठी गेलेले आहेत, तर त्यांना अजून काही सही भेटलेली नाही परमिशनची, म्हणून मैदान हे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे लाईव्ह बघतात त्यांनी लाईव्ह आत्ता बंद आहे. अं, आम्ही आता घरी निघालो आहे. हे बघू शकता, आता गाडीवरून आम्ही आता घरी निघालो आहे. कोणीही फोन करू नका. अं, सर्वांना वाटते का लाईव्ह बंद आहे, का लाईव्ह बंद आहे, त्याच्यासाठी एक व्हिडिओ करूया म्हटलं आणि टाकूया. सर्व बैलगाडी मालकांनी याची काळजी घ्यावी आणि कोणी येत असेल अं, मैदान बघण्यासाठी तर त्यांनी येऊ नका, घरीच थांबा. मैदान आत्ता परमिशन नसल्यामुळे बंद पडलेलं आहे आणि मैदान अं, चालू काय होण्याची शक्यता नाहीच. मग बरेचसेच बैलगाडी मालक घरी गेलेत व सर्व आयोजक वगैरे काय आता तिथं कोणीच नाही मैदानावरती, सग अं, मग त्यामुळे बंद आहे, कोणी येऊ नका आणि क्षमा असावी.